प्रिझम्प्टिव्ह सेक्शन्स, ज्याच्यामध्ये 44AD, ADA आणि 44AE ह्यासारखे सेक्शन्स अवेलेबल आहेत. मित्रांनो, जर तुमच्यापैकी बरेचसे उद्योजकांचा टर्नओव्हर हा 2 करोडपेक्षा कमी असेल तर तुम्हाला सेक्शन 44AD, ADA किंवा सेक्शन 44AE या सेक्शनचा वापर करू शकता. आता या सेक्शनचा बेनिफिट असा आहे, जर तुमचा टर्नओव्हर 2 करोडच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करायची गरज नाही. सरळ त्या टर्नओव्हरचे, जर तो टर्नओव्हर कॅशमध्ये असेल तर तुम्हाला 8% आणि जर तो टर्नओव्हर बँके थ्रू रिफ्लेक्ट होत असेल तर त्याचे 6% तुम्हाला कॅल्क्युलेट करून तुमचा प्रॉफिट डिक्लेअर करायचा आहे आणि त्या प्रॉफिटवरती येणारा जो काही टॅक्स आहे हा एवढाच भरायचा आहे. त्याचबरोबर ही जी प्रिझम्प्टिव्हची स्कीमची जी लिमिट होती, 44ADची जी लिमिट होती ती 2 करोडवरनं 3 करोडपर्यंत आता एक्सटेंड केलेली आहे. पण त्यामध्ये एक कंडिशन आहे की यामध्ये जर तुमचा टर्नओव्हर 3 करोडपर्यंत असेल तर ह्याच्यामध्ये तुमचे कॅश ट्रान्झॅक्शन, परचेस आणि सेलचे ट्रान्झॅक्शन हे 5%पेक्षा जास्त नसावे. जर असं असेल तर तुम्हाला टॅक्स ऑडिट करावे लागेल. पण जर तुमचं ट्रान्झॅक्शन 100% हे बँके थ्रू असेल आणि तुमचा टर्नओव्हर हा 3 करोडपर्यंत असेल तर तुम्ही 44ADचा वापर करून तुमचं रिटर्न फाईल करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला बुक्स ऑफ अकाउंट्स मेंटेन करायची गरज नाही.